नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील ज्या शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही जागा जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण या ठिकाणची असून सदरची जागा ही मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या सतरा किलोमीटर अंतरावर असून सावर्डे या गावापासून आपली ही जागा अवघ्या अठरा किलोमीटर अंतरावर आहे. मित्रो, सदरची जागा ही सपाट व थोडीफार वरकस उताराची असून लाल मातीची व थोडीफार दगड माती मिक्स स्वरूपाची ही जागा आहे. सध्या या जागेमध्ये जागा मालकाने खैर खैराची लागवड केली असून वाडीवस्तीपासून या जागेस सातशे मीटर इतका कच्चा मानव रस्ता उपलब्ध आहे. आपल्या या जागेपासून वाडीवस्ती देखील अवघी सातशे मीटर अंतरावर आहे. त्यामुळे शेतीच्या कामासाठी व इतर मशागतीसाठी आपणास लेबर या वाडीवस्तीतून सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. मित्रो, सदरच्या या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे साडेतीन एकर असून सिंगल ओनर, सिंगल सातबारा, वर्ग एक व सेपरेट गडबुक नकाशा असलेली क्लिअर टायटल अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, या जागेस पाण्यासाठी आपण या ठिकाणी बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेल आपणास या ठिकाणी शंभर फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी आपण वाडी वस्तीतून पाच ते सहा पोलमध्ये या ठिकाणी या जागेस लाईटची व्यवस्था करू शकता. मित्रहो, या खैर लागवड असलेल्या जागेची किंमत ही आम्ही नऊ हजार रुपये प्रति गुंठा इतकी सांगितली असून ही किंमत नॉन निगोशिएबल किंमत आहे, कारण मार्केटपासून बाजारपेठपासून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर असणारी चिपळूण तालुक्यातील अशी खैर लागवड असलेली जागा एवढ्या कमी किमतीत आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा या सुवर्णसंधीचा नक्की लाभ घ्या. त्वरित आमच्या नाईंटी वन Property चॅनलशी संपर्क करा. या जागेसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व ही जागा विकत घेऊन आपले कोकणातील शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, ही आहे शेतजमीन agriculture land. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा आपला महाराष्ट्रातील सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईंटी वन Property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईंटी वन Property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपला सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.